पंढरी मानली जाणाऱ्या ठाण्यामधील केसर मिल सर्कल इथं गोकुळ दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या माध्यमातून ही दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. दुसऱ्या वर्षी हा उत्साह मोठ्या जल्लोषामध्ये आपल्याला पार पडताना दिसतोय. ठाण्यामधील दहीहंडी उत्सवामध्ये सर्वाधिक जास्त बक्षीस गोकुळ धांडे उत्सवामध्ये पाहायला मिळत आहे आणि यावर्षी एकूण 55 लाखांची भव्य दहीहंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. थेट जाऊयात, निखिल आपले प्रतिनिधी सोबत आहेत. निखिल, कशी तयारी दिसतीये, कसं आयोजन दिसतंय?
नक्कीच दहीहंडीची पंढरी ठाण्यामध्ये आज सकाळपासून उत्साह आहे. आपण आता शारदा संकल्प प्रतिष्ठान आयोजित गोकुळ दहीहंडी उत्सवात आहोत आणि या ठिकाणी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो सर्वात मोठं बक्षीस आहे ते शारदा संकल्प प्रतिष्ठानाच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. काल रात्रीच या ठिकाणी गोकुळ जन्म आहे तो देखील साजरा करण्यात आला आणि आज सकाळपासून ही सर्व गोविंदाची रेलचेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर खास करून मंडळाचे पदाधिकारी आहेत ते रात्रभरापासून या ठिकाणी गोविंदा उत्सव साजरा करण्यासाठी झटत असताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी खास करून जी गोविंदांची आहे ती काळजी घेण्यात आलेली आहे, ती म्हणजे जे गोविंदा येणार आहेत मॅट आहे ते अंथरण्यात आलेलं आहे. त्या मॅट वरती तर पूर्णपणे आजचा जो उत्साह आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि याच उत्साहात आज देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यासोबतच मंत्री महोदयांची देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थिती पाहायला मिळणार आहे. आणि त्यातच मोठमोठे गोविंदा पथक हे या ठिकाणी येत असताना आजचा मोठा उत्सव हा ठाण्यामध्ये रंगताना पाहायला मिळतोय. आपण भव्य दिव्य अशी या ठिकाणी स्टेज आहे तो समोर पाहू शकतो. या स्टेजवरती अनेक कलाकार, अनेक कलाकृती आपल्याला साकारताना पाहायला मिळणार आहेत. ठाण्यामध्ये विशेष करून म्हणजे गोविंदा पथक आहे तर ते या ठिकाणी मानाची हंडीला सलामी देण्यासाठी येत असतात आणि प्रत्येक गोविंदाचं स्वप्न असतं, गोविंदा पथकाला एक स्वप्न असतं की ठाण्यातील हंडीला या ठिकाणी येऊन मानाची जी सलामी आहे ती देण्यात यावी आणि त्याचसोबतच या गोविंदा पथकांना या ठिकाणी हंडी फोडण्याचा मान आहे तो मिळण्यात यावा. त्यामुळे आज ठाण्यातील हा गोविंदा उत्सवात नक्कीच मोठा जल्लोष आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर, ठाण्यामध्ये एकूणच आपल्याला आज जल्लोष पाहायला मिळणार आहे आणि त्यातलीच ही गोकुळ दहीहंडी आपण बघतोय. भाजपचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्याकडनं या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शारदा संकल्प प्रतिष्ठान आयोजित गोकुळ दहीहंडी उत्सव त्याची दृश्य आपण बघतोय. एकूणच ठाण्याला दहीहंडीची पंढरी मानली जाते. मोठमोठ्या दहीहंड्यांचं आयोजन या ठिकाणी केले जातं. टेंभी नाक्यावरची मानाकी दहीहंडी सुद्धा आहेच, मात्र त्यासोबतच आता शारदा संकल्प प्रतिष्ठाननं आयोजित केलेली ही दहीहंडी ठाण्यामधली सर्वात मोठी दहीहंडी आणि सर्वात मोठा दहीहंडी उत्सव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नगरसेवक कृष्णा पाटील यांच्याकडनं या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मुंबई असेल, ठाणे असेल, सर्वत्रच आपल्याला दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतो आणि त्याच दरम्यान हे या ठिकाणी सर्वात मोठ्या दहीहंडीचं ठाण्यामध्ये करण्यात आलेलं आयोजन.